साने गुरुजी विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय आंतोळे येते त्याग मूर्ती माता रमाई आंबेडकर यांची एकशे सव्वीसवी जयंती उत्साह संपन्न साने गुरुजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आनंदकुमार आंतोळेकर व सचिव भीमराव परीक्षाळे व सर्व संचालक मंडळ यांच्या आदेशांमुळे साने गुरुजी विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये माता रमाई आंबेडकर यांची एकशे सव्वीसवी जयंती निबंध स्पर्धा हस्ताक्षर स्पर्धा अशा स्पर्धा घेऊन माता रमाई आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली प्रथमता दिलशाद पटेल यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून माता रमय आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक नुरुद्दीन शेख होते अध्यक्षस्थानावरून आपले मनोगत व्यक्त करताना नुरुद्दीन सरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनामध्ये माता रमाई आंबेडकर यांचे योगदान याविषयी उत्तम मार्गदर्शन केले तसेच प्रशालेचे सहशिक्षक दत्तात्रय शिंदे यांनी माता रमाय आंबेडकर यांचा कष्टमय जीवन प्रवास कौटुंबिक परिस्थितीचा सा सामना करताना त्यांना जे दुःख भोगावे लागले व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनामध्ये रमाईचे स्थान किती अनमोल होते हे आपल्या विचारातून व्यक्त केले यानंतर रवींद्र गावित सरांनी माता रमाय आंबेडकर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरती विचार व्यक्त केले या कार्यक्रमास प्रशाराचे मुख्याध्यापक नुर्दीन शेख दिलशाद पठाण गजानन कोले रवींद्र दत्तात्रित सोमनाथ साळुंके शर्मा सुतार व विद्यार्थी पालक ग्रामस्थ उपस्थित होते या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन कोल्हे यांनी केले तर आभार रवींद्र गावित यांनी मांडले विनम्र अभिवादन करून आज येथे कंदलगाव तालुका दक्षिण सोलापूर या ठिकाणी त्या मूर्ती रमायण जयंती साजरा करण्यात आली त्या साज वन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी कंदलगाव या गावच्या गावकऱ्यांचे आभार व्यक्त करते